नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर गटारी अमावस्येनिमित्त मी सुरुवातीला चिकन बिर्याणी बनवण्याचा प्लॅन केला होता, पण म्हटलं की गावरान पद्धतीने आपण चिकन कसं बनवतो याची रेसिपी देखील शेअर करता येईल. त्यासाठी बिर्याणीचा प्लॅन जो आहे तो ड्रॉप केला आणि त्यानंतर चिकन बनवायचं डिसाईड केलं. तर म्हटलं बनवणारच आहे तर छानशी अशी रेसिपी तुमच्याबरोबर देखील शेअर करते, जेणेकरून की वेगवेगळ्या रेसिपी आपल्याला चिकनच्या भेटल्या की आपल्याला बनवायला देखील सोपं जातं. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील मी एकदा चिकनची रेसिपी शेअर केलेली आहे, त्या पद्धतीने देखील अप्रतिम चिकन बनतं. त्या पद्धतीने देखील तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर चला इथे व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर एका बाउलमध्ये इथे मी अर्धा के जी चार राऊंड चिकन घेतलेलं आहे आणि दोन ते तीन पाण्याने त्याला छान वॉश करून घेतलेलं आहे. मॅरिनेट वगैरे करायची काही गरज नाही, आता डिरेक्टली आपण प्रोसेसला सुरुवात करूया. तर सुरुवातीला तेलामध्ये आता मी इथे हळद पावडर, दोन तेजपत्ता ॲड करून घेणार आहे आणि त्यानंतर जे काही चिकन आपण वॉश करून घेतलेलं आहे ते मी त्यामध्ये ॲड करणार आणि चवीसाठी थोडंसं मीठ ॲड करणार. आणि रामसुद्धा अगदी चिकन लव्हर आहे, अगदी तो सूप आवडीने पितो आणि चिकनसुद्धा खातो. तसं तर एक दिवसाआड मी त्याला एक एग बॉईल करून देतच असते, कारण की तब्येतीने खूप किरकोळ आहे, त्यासाठी थोडंसं नॉनव्हेज त्याच्या डाएटमध्ये ॲड केलं की त्याची तब्येतसुद्धा मेंटेन राहील, यासाठी मी त्याला नॉनव्हेज देत असते. तर आता श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे, त्यासाठी त्या महिन्यामध्ये त्याला द्यावं का नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण की मागच्या वर्षी तर गणपतीमध्ये वगैरे मी सुद्धा त्याला चिकन खाऊ घातलं होतं आणि एक सुद्धा बॉईल करून देत होते, कारण की त्यावेळेस त्याची खूपच तब्येत कमी होती. आणि कोणताही पदार्थ असो, जर आपण ते देण्याचा बंद केलं तर मुलं त्याची खाण्याची सवय विसरून जातात आणि त्यानंतर खायला नको म्हणतात. त्यासाठी ॲटलिस्ट एक तरी मी त्याला बॉईल करून देतच जाईल. तर पहा, जेवढं चिकन मी वॉश करून घेतलं होतं ते आता कढईमध्ये ॲड केलं आणि ज्यावेळेस तुम्ही हळद तेलामध्ये टाकता त्यावेळेस कोणताही पदार्थ असेल त्यावेळेस चव छान येते. त्यासाठी तेलामध्ये थोडीशी हळद टाकल्यानंतरच जे काही चिकन आहे ते त्यामध्ये ॲड करा, नाहीतर तुम्ही दुसऱ्या वेळी देखील करू शकता. अगदी हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून थोडा वेळ ठेवू शकता आणि त्यानंतर तेलामध्ये ॲड करू शकता. पण ज्यावेळेस तुम्ही तेलामध्ये हळद टाकता त्यावेळेस चव देखील छान येते आणि कलरला देखील खूप सुंदर भाजी किंवा जे काही तुम्ही बनवत असता ते दिसतं. त्यासाठी मी तेलामध्येच ॲड करत असते. तर आता चवीसाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर हे जे चिकन आहे त्याला आपण छान बॉईल करून घेणार आहोत. चिकन शिजण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. तर पहा, या प्रकारे आता इथे मी थोडंसं स्टर करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे गरम पाणी. गरम पाणीच ॲड करा, जेणेकरून की बॉईलची जी काही प्रोसेस आहे ती लवकर होईल आणि कट देखील किंवा जी काही तेलाची लेअर आहे ती देखील छान सुटते. तर पहा, ज्यावेळेस मी चिकन बनवत होते त्यावेळेसच राम घाईला आलेला होता. त्याला चिकन पाहून अगदी असं झालेलं की कधी मी खाईन, त्यासाठी मी लवकर लवकर बनवत होते, जेणेकरून की तो झोपण्याच्या आधीच हे होईल. आणि दुपारच्या वेळेस मी चिकन बनवत होते, त्यासाठी म्हटलं की लवकर बनवते जेणेकरून की सूप वगैरे पिईल आणि त्यानंतर तो झोपेल.
आता रामला आणि यांना पण सूप हवं होतं, त्यासाठी मी जास्त पाणी ॲड केलेलं आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार किंवा तुमच्या गरजेनुसार तुम्ही ॲड करू शकता आणि थोडंसं जास्तच पाणी ठेवा, जेणेकरून की ज्यावेळेस आपण ग्रेव्ही बनवणार आहोत त्यावेळेस आपल्याला गरम पाणी जास्त काही करायची गरज पडणार नाही. ह्या पाण्यामध्ये आपलं अर्धं काम तर तिथेच होऊन जाईल. एक उकळी आल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर लो फ्लेमवरती आपण दहा ते पंधरा मिनिटं याला शिजवून घेणार आहोत. तो साईड बाय साईड आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर आता जो काही आपण कांद्याचा खोबऱ्याचा मसाला बनवून घेणार आहोत तो गावाकडे चुलीमध्ये सर्व भाजला जातो, त्यामुळे चव अप्रतिम येते. पण आता इकडे आपल्याकडे तर काही ऑप्शन नाही, त्यासाठी म्हटलं की आपण फ्लेमवरती सर्व भाजूयात आणि रोस्ट केल्यानंतर खूप छान चव येते. आता खूप जणांना असं वाटेल की सिलेंडरचे जो काही गॅस वगैरे असेल त्यावरती भाजणं सेफ नाही किंवा आरोग्यासाठी चांगलं नाही, पण या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून पहा, टेस्ट तर खूप छान येते. जशी गावाकडे टेस्ट येते तशी तर नाही येणार, पण स्लाइटली त्यासारखी चव तुम्हाला नक्कीच येईल. आणि ट्रस्ट मी, खूप छान भाजी झाली होती. मी नेहमी याच पद्धतीने बनवत असते, ज्यावेळेस की मला गावाकडची कोणतीही भाजी खायची असेल त्यावेळेस मसाला मी असाच भाजते. तर पहा, एक जो कांदा आहे तो मी घेतला आणि त्याचे टरफलं काढून झाल्यानंतर त्याला थोड्याशा सुरीच्या साहाय्याने स्लिट मारून घेतले आणि त्यानंतर आता येथे गॅसची जी काही फ्लेम आहे त्यावरती मी छान तो अगदी गोल्डन ब्राऊन नाही, अगदी ब्लॅक होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून की जो काही मसाल्याचा कलर आहे तो छान येईल आणि जी काही रस्सा भाजी आहे ती एकदम अशी काळी तर्रेदार दिसेल. त्यासाठी आपल्याला कांदा चांगल्यापैकी भाजून घ्यायचा आहे. तो साईड बाय साईड एक खोबऱ्याचा तुकडा मी घेतला आणि तो देखील फ्लेमवरती भाजून घेतला. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार तुम्ही कांद्याची आणि खोबऱ्याची क्वांटिटी घ्या. आता इथे मी आमच्या दोघांसाठीच बनवत होते, त्यासाठी जेवढं लागणार आहे तेवढंच आवश्यक मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये ज्या काही लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घेतल्या आवडीनुसार, दोन लसूण असतील. तर आता नॉनव्हेज बनवायचे तर त्यासाठी कोथिंबीर तर हवीच आणि जी काही नॉनव्हेजची भाजी असेल त्याला कोथिंबीरीशिवाय तर अगदी चवच नाही मी असं म्हणेल. कोणतीही भाजी तुम्ही बनवत असाल त्यामध्ये कोथिंबीरीचा टच हा हवाच आणि जेव्हा तुम्ही कोणतीही ग्रेव्हीची भाजी बनवता आणि वरून कोथिंबीरीने गार्निशिंग करता त्यावेळेस त्या भाजीची चव आणि टेक्स्चर एकदमच वेगळं असतं. त्यासाठी मसाल्यात थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे. मसाल्यात देखील आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर वरून गार्निशिंगसाठी देखील आपण घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर कमी जास्त करू शकता, पण ज्यावेळेस तुम्ही वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर घालता त्यावेळेस गार्निशिंगमध्ये थोडीशी कमी घाला, नाही तर खूप जास्त टेस्ट येते कोथिंबीरीची आणि ते खाण्यासाठी चांगलं लागत नाही. साईड बाय साईड आता ते खोबरं जे आहे ते थंड झालेलं आहे, तर याची मी आता बारीक काप करून घेईन. आणि इकडे तुम्ही पाहू शकता गॅसवरती जो मी कांदा ठेवलेला आहे तोच देखील आपला एकदम थोडासा ब्लॅक रोस्ट होत आलेला आहे. तर आता हे सर्व जे वाटण आहे ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये एक ॲडिशनल हरभऱ्याची डाळ देखील थोडीशी भाजू शकता तेलामध्ये, पण ज्यावेळेस तुम्ही हरभऱ्याची डाळ ॲड करता त्यावेळेस जी काही ग्रेव्ही असेल किंवा जी काही रस्सा भाजी असेल त्याला तर्री येत नाही आणि खूप घट्ट अशी भाजी होते. त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ अवॉइड करते.
तुम्हाला जर जास्त घट्ट भाजी आवडत असेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळ देखील थोडीशी ॲड करू शकता. फक्त तेलामध्ये थोडीशी फ्राय करा आणि त्यानंतर जे काही वाटण तुम्ही बनवणार आहात त्यामध्ये ॲड करा. फक्त एवढंच करायचं आहे. तर वाटणामध्ये मी फक्त इथे तीनच गोष्टी वापरलेल्या आहे. एक रोस्ट केलेला कांदा, त्यानंतर खोबरं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपल्याला रस्सा भाजी बनवण्यासाठी वाटण लागणार आहे. तर आता जोपर्यंत मसाला थंड होत आहे तोपर्यंत आता मी इथे सॅलडची देखील साईड बाय साईड तयारी करून घेते. एका साईडलाच मी इथे तांदूळ सुद्धा भिजत ठेवलेला आहे, जेणेकरून की जिरा राईस मला पटकन बनवता येईल. सॅलडमध्ये फक्त कांदा, टोमॅटो आणि लिंबू असं मी घेतलेलं. तर पहा इथे एकदम छान बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आता रामची झोपण्याची वेळ झालेली आहे, तर त्याला मी एका साईडला सूप दिलेलं आहे आणि त्या सूपमध्ये तर त्याचं काही पोट भरणार नाही, त्यासाठी म्हटलं की पटकन जिरा राईस बनवते, जेणेकरून की थोडासा राईस आणि तूप खाल्लं की तो लवकर झोपेल आणि त्यानंतर आम्हाला देखील निवांत जेवताच येईल दुपारच्या वेळेस. तर आता इथे राईस बनवून घेत आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि त्यानंतर जिरी, तेजपत्ता असं मी ॲड करणार. बाकीचे खडे मसाले देखील तुम्ही ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडंसं जिरा क्रॅकल झालं की त्यामध्ये आपण जो काही सोक केलेला राईस आहे तो घालायचा आणि त्यानंतर मीठ घालून थोडीशी कोथिंबीर घालून थोडंसं स्टर केल्यानंतर त्यामध्ये देखील आपण पाणी ॲड करणार आहोत. जेवढं तुम्ही तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दीडपट तुम्ही पाणी ॲड केलं तरी चालेल, एकदम सुट्टा मोकळा भात होतो. तर मी जे काही तांदूळ आहे ते इंद्रा वापरते, त्यासाठी एक वाटी तांदळासाठी मी दीड वाटी पाणी असं मेजरमेंट ठेवत असते. आणि जो काही इंद्रायणी भात आहे तो थोडासा चिकट असतो आणि अशा रस्सा भाजी किंवा बाकीच्या कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजी असेल तर त्यासोबत हा राईस अप्रतिम लागतो आणि रामला तर हाच राईस आवडतो. त्यासाठी आम्ही नेहमी किराणा भरत असताना हाच राईस हाच तांदूळ घेत असतो. तर चला आता इथे पटकन एका बाजूला मी राईस बनवून घेते आणि त्यानंतर भाजी कशी बनवायची हे देखील तुम्हाला साईड बाय साईड लगेचच दाखवते. ज्यावेळेस तुमचा राईस पूर्ण टाकून होतो पाण्यामध्ये त्यावेळेस वरून एक चमचा तुपाचा ॲड करत जा, जेणेकरून की चव देखील खूप छान येते. आणि लहान मुलांना जर देत असाल तर तुपाचा त्यांच्या जेवणामध्ये नक्की समावेश करा. अगदी लहानपणापासून मी रामला तूप देत असते. जे काही त्याला दुपारचं जेवण, सकाळचं किंवा संध्याकाळचं बनवत असते त्यामध्ये थोडासा अर्ध्या चमचा इतकं मी तूप ॲड करत असते, जेणेकरून की चव चांगली येते आणि मुलं देखील आवडीने खातात.
तर पहा, इथे भाजीची तयारी आता मी करून घेते. तर पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार तेल घालून घ्या. आता नॉनव्हेज बनवणार आहोत तर तेल थोडंसं जास्तच पाहिजे, जेणेकरून की कट चांगला येतो आणि देखील चांगली येते. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तेलाचा वापर थोडासा कमी करा. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर जे काही खडे मसाले आहेत ते मी ॲड करणार आहे. जर तुम्हाला खडे मसाले आवडत नसेल किंवा खाताना दातामध्ये येत असतील तर तुम्ही गरम मसाला देखील ॲड करू शकता. गरम मसाल्यात मग सुद्धा हे सर्व खडे मसाले असतात, त्यासाठी तुम्ही हे स्किप करा आणि सरळ तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी एक स्टार फूल आणि त्यानंतर पाच ते सहा लवंग घातलेला आहे. तमालपत्र आता मी इथे घालणार नाही, कारण की ज्यावेळेस आपण चिकन बॉईल करीत होतो त्यावेळेस त्यामध्ये ॲड केलेलं, त्यासाठी मी इथे स्किप केलेलं आहे. त्यानंतर जे काही आपण बेसिक मसाले आपल्या मसालदाणीमध्ये असतील ते तुम्ही ॲड करा. तर मसाल्यांमध्ये मी ॲड केलेलं आहे लाल तिखट, त्यानंतर थोडीशी हळद पावडर, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि त्यानंतर चिकन मसाला तर मस्ट आहे, यानेच खूप छान चव येते. तर मी येथे एव्हरेस्ट ब्रँडचा चिकन मसाला यूज केलेला आहे. आणि त्यानंतर थोडंसं हे जे काही मसाला आहे ते तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे काही वाटण बनवलं होतं काळ्या मसाल्यातलं ते आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यावेळेस तुम्हाला भाजीला एकदम छान अशी तर्री पाहिजे असेल किंवा कट चांगला आलेला पाहिजे, त्यावेळेस जो कोणता मसाला तुम्ही घालणार आहात तो छान भाजला गेलेला पाहिजे, त्यावेळेसच तुमच्या भाजीला टेक्स्चर जे काय ते खूप सुंदर येतं. आता हा मसाला मी ॲड केल्यानंतर तोपर्यंत मी हा मसाला भाजून घेणार आहे जोपर्यंत कढईला साईडला तेल सुटत नाही. असं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. ज्यावेळेस तुम्ही हे वाटण ॲड करता आणि तुम्हाला वाटतं की मसाला थोडासा जळायला लागलेला आहे त्यावेळेस तुम्ही थोडंसं पाणी देखील घालू शकता. पण पाणी घालताना आपण जो काही चिकन बॉईल केलेला आहे तेच पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून की चव देखील मेंटेन राहील, मसाला देखील करपला जाणार नाही. त्यासाठी चिकनचं जे काही पाणी आहे ते त्यामध्ये ॲड करा. तर आता थोड्या वेळ मी याला असंच भाजून देणार आहे आणि ज्यावेळेस छान असा कट आलेला दिसेल किंवा तरी आल्यासारखे दिसेल आणि तेल उजावट होईल त्यावेळेस मी यामध्ये जे काही चिकन बॉईल केलेलं आहे ते मी यामध्ये ॲड करणार आहे. तर आता मसाला पूर्णपणे भाजला गेलेला आहे आणि एकदम छान कट आलेला आहे. तर आता मी जे काही बॉईल केलेलं चिकन आहे ते आता मी यामध्ये ॲड करते आणि त्यानंतर जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करा. पण पाणी ॲड करताना देखील आपल्याला एक प्रिकॉशन घ्यायचे आहे, तुम्हाला गरम पाणी यामध्ये ॲड करायचं आहे जेणेकरून की भाजीला तरी यायला मदत होते. तर तुमच्या आवडीनुसार जसा रस्सा पाहिजे असेल तेवढं पाणी ॲड करा आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं उकळी चवीप्रमाणे मीठ ॲड करा.
आणि
सुरुवातीला ज्यावेळेस आपण चिकन बॉईल करून घेत होतो त्यावेळेस देखील आपण मीठ ॲड केलेलं आहे.
ते लक्षात घेता त्यानंतर जेवढी आवश्यकता आहे तेवढं मीठ ॲड करा आणि त्यानंतर गार्निशिंगसाठी फक्त कोथिंबीर ॲड करा. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा चिकन बनवून पहा. तर मंडळी, गटारी अमावस्येच्या दिवशी मी बनवलं होतं चिकन. तुम्ही गटारी अमावस्येनिमित्त कोणता नॉनव्हेजमध्ये पदार्थ बनवला होता ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.